हायवे रोड असल्यामुळं मला काही उद्योगाला चान्स नव्हता लॉकडाऊनमध्ये. मग काहीतरी करावं, मग कसं मुलं बाळं उपाशी राहू लागले, मग त्याच्यामुळं मला काहीतरी करावं असं वाटू लागलं. पण त्याच्यामध्ये मग मी हा उद्योग सुरू केला. मग त्याच्यामध्ये नोजन थ्रो ग्लास वापरले आम्ही. तेव्हा म्हणजे जमत नव्हते काचेचे ग्लास, कारण की याचं त्याला, त्याच्यामुळे आम्ही नोजन थ्रो ग्लास वापरले आणि कस्टमरला मास्क वगैरे बांगू बांधून हात मोचा घालून सप्लाय करायचो रस व्यवस्थित. मग गिऱ्हाईक पण आमच्याकडे वाढायला लागले. जसे जसे गिऱ्हाईक वाढायला लागले तसे तसे आम्ही रस काढायला लागलो. आणि त्याच्यामध्ये आम्हाला मग कधी हजार रुपयाचं व्हायचं, कधी पाचशे रुपयाचं व्हायचं, वाढत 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 दोनशे तीनशे, नवीन नवीन शंभर यायचे. पण जसा जसा प्रतिसाद वाढत गेला तसं तसं आम्ही गिऱ्हाईक वाढत गेलं. त्याच्यामधूनच आम्ही हा उद्योग सुरू केला.
रीता पाखरे स्वतः रसवंती व्यवसाय सांभाळतात. रस गाळण्यापासून ते विकण्यापर्यंतचे काम त्या करतात. उत्तम संवाद कौशल्य प्राप्त केल्यामुळे ग्राहकांची कमतरता भासत नाहीये.
की मी स्वतः पण रस गाळते, कस्टमरला बी देते. कस्टमर पण चांगला प्रतिसाद देतात आम्हाला, आमच्याशी चांगलं बोलतात, ताई ताई मावशी काकी म्हणून बोलतात. आम्ही पण सर म्हणतो, पुन्हा सर म्हणतो, भैया म्हणतो, वयस्कर असले तर दादा म्हणतो त्यांना. मग आम्ही त्यांना असं बोलून गिऱ्हाईक जसं प्रतिसाद देतं कस्टमर, आपण पण त्यांना तसाच प्रतिसाद देऊन त्यांच्याशी बोल वार्ता करतो आणि मग त्यांना रस गाळून वगैरे देतो. ऊस घासणं, स्वच्छ करणं, त्याला लिंबू लावून रस काढणं, बर्फ घरचा तयार करणं फ्रीजमध्ये आणि नंतर तो रस गिऱ्हाईकाला तयार करून देणं, मग लोक पण तितका वेळ बसतात स्वच्छता वगैरे असल्यामुळं आणि प्रतिसाद देतात आम्हाला.
कोरोनामुळे कोलमडलेल्या संसाराच्या गाड्याला रीता पाखरे यांनी रसवंतीच्या या चाकानेच गती दिली. आज या व्यवसायाच्या जोरावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोय.
माझे मुलगा आहे, मुलगी आहे. माझी दोन्ही मुलं शिकायला नाशिकला आहेत आणि इला इलेवन कॉमर्सला माझी मुलगी आहे, नववीला आता मुलगा आहे, मराठी माध्यमामध्ये शिकत आहे तो पण. आणि असं करत करत आम्ही त्यांचा पण खर्च धकितो आणि आमचं पण प्रपंच चालवितो. आणि याच्यात मोठी साथ देणारे म्हणजे माझे मालक आहेत, पती. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये आईवडिलाचा आशीर्वाद आणि सद्गुरू माऊलीचा आशीर्वाद, सासू-सासऱ्याचा आशीर्वाद, त्याच्यामुळं मला सगळ्यांना प्रतिसाद बी दिला आहे, करावं तू म्हणून.
आपल्या पत्नीप्रमाणेच इतर स्त्रियांनी देखील मार्केटचा विचार करत स्वतःला सिद्ध करण्याची अपेक्षा रीता यांच्या पतीला वाटते.
आणि हीच गोष्ट प्रत्येक स्त्रीनं आज अ, महिला दिनाच्या निमित्त त्यांनी बाहेर यायला पाहिजे आणि प्रत्येक जगामध्ये स्त्रीनं बरोबरीला काम करायला पाहिजे. फक्त शेतामध्ये काम करून चालणार नाही, मार्केटमध्ये काय चालू आहे काय नाही अशा पद्धतीनं जे पती मिस्टर जे करीत असतील त्या पद्धतीनं त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी पुढे यायला पाहिजे.
स्त्रियांनी मनातील न्यूनगंड काढून टाकत आपल्याप्रमाणे स्वतःला सिद्ध करण्याचे आवाहन रीता पाखरे करतात.
आणि बाकीच्या महिलांना मी म्हणते की त्यांना पण पुढे येऊन करावं, याच्यामध्ये काहीच म्हणजे असं हे नाही वाईट. आपण चांगलं बोलल्यावर कोणी पण आपल्याला चांगलंच बोलतं आणि आपल्याशी चांगलंच राहतं. त्याच्यामुळं मग आपण पण पुढे येऊन महिलांना की हे करावं. असे काही काही महिला करत नाही, लाजतात, बा आपण कसं करावं, रस कसा गाळावं, त्याच्यात काहीच हे नाही. महिलांना कुठं पण कष्ट करण्यात खास म्हणलं सीतामातेनं एवढं हे करून तिनं एवढं हे केलेलं आहे आणि तिच्या प्रोत्साहनानंच आपण पण पुढे यावं, आपलं पण हे व्हावं म्हणून मी पुढे येऊन हे करते.
रसवंतीतून ओघळणाऱ्या या रसाचा गोडवा रीता पाखरे यांच्या कुटुंबात आलाय. या यशस्वी उद्योगामुळे त्यांचे कुटुंब सुखी आणि आनंदी जीवन जगत आहे. रीता पाखरे यांची यशोगाथा इतर स्त्रियांसाठी प्रेरणादायी आहे.